नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहे? ठीक आहे ना? आज आपण काळ्या मसाल्याची उसळ दाखवू. उसळ भिजली मोड आलेली, लसूण, खोबरं, आलं, दोन मिरच्या, चार कांदे भाजून घेतले आणि कोथिंबीर कोथिंबीर आता हे सगळं आपण दळून घेऊ मिक्सरमध्ये. कढीपत्ता दळायला घेतला तरी चालेल, थोडासा दळायला घ्यायचा. दळून घेऊ मिक्सरमध्ये. दोन चमचे तेल कुकरमध्येच करू.
थांबा, बोला.
मोहरी, मोहरी तडतडली, आता जिरे, मला येत नाही डाव्या हाताने. कढीपत्ता, आता हे वाटण, पाच मिनिट मीडियम गॅसवर चांगलं परतू द्यायचं. हे हा दोन चमचे काळा मसाला साठवणीतला, तुमच्या आवडीनुसार तिखट कसं लागतं तसं दोन टाका, तीन टाका. हळद एक चमचा, चवीनुसार मीठ. आता ही उसळ चांगली परतून घेऊ याच्यात.
चांगल्यापैकी परतून झाली आहे. आता पाणी टाकायचं. पातळ कशी पाहिजे तुमच्या अंदाजानुसार, तुम्हाला घट्ट पातळ कशी पाहिजे.
बोला बोला.
आता आमचं कुकर आहे ना, आम्हाला एवढीच पाहिजे आमच्या सर्व चार पाच माणसांपुरती. आता दोन शिट्ट्या घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्या कुकरच्या, काढून घेतलं कुकर आहे ना, किती छान झाली, सुज शिजली पण छान आहे बा, एकदम मऊ सूत छान झाली, एकदम भारी वास पण छान येतोय. करून बघा. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा. बघा तरी पण छान आली.